मी घेतल्या तिथे आळूची पानं. तर आज आपल्याला बनवायचे आळूच्या वड्या. तर आता आपण हे डेके आहेत हे काढून घेतोय चांगल्या प्रकारे, कारण की फोल्ड करताना पानं फाटायला नकोत म्हणून. तर आपण इथे चांगल्या प्रकारे असे कापून घ्यायचे, जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता, आरामात करा, पान फाटला नाही पाहिजे. त्यानंतर याला आपण लाटण्याने लाटून घेतोय. पान एकदम सॉफ्ट होऊन जाईल, फोल्ड केला तरीसुद्धा तुटणार नाही. बघू शकता कशा प्रकारे लाटते ते. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता मी फोल्ड करते तरीसुद्धा पान तुटला नाही आहे. तर इथे मी गावठी आणि इंग्लिश पानं दोन्ही घेतलेले आहेत. तर इथे आता याचं पण आपल्याला जेवढं निघता येईल, वेस्टेज जाईल तेवढं आपल्याला काढायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे जरा खराब पान आहे तर मी काढून टाकलं आहे. ह्याचे पण जेवढे देठे निघतील तेवढे आपल्याला काढायचे आहेत. चांगल्या प्रकारे काढून घ्यायचे आहेत. काढताना आरामात काढा, पान फाटलं नाही पाहिजे. बघू शकता तुम्ही, पानं जर फाटली तर ती पानं तुम्ही मध्ये घालू शकता. लाटून घ्यायचे चांगल्या प्रकारे. बऱ्याच दिवसाने माझा व्हिडिओ येणार आहे. तर इथे मी दोन प्रकारची पानं घेतलेली आहेत, बघू शकता गावठी आणि इंग्लिश पानं आहेत. त्यानंतर आता चण्याचं पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि भाकरीचं पीठ, त्यानंतर चिंच भिजत टाकलेली, तेल, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ओवा, हळदी, घरचा मसाला आणि धनेपूड आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर गॅस ऑन केला, टोप गरम करण्यासाठी ठेवून दिला आहे. त्यात आपण तीळ आणि ओवा घालतोय. चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे मस्त छानपैकी. बघू शकता तुम्ही, मस्त असं भाजून घ्यायचं आहे. ते तीळ आता तडतडायला लागले आहेत आणि ओव्याचा वास पूर्ण घरात झालेला आहे. तर आपण इथे डिशमध्ये काढून घेतोय. त्यानंतर टोप परत आपण गॅसवर ठेवतोय आणि गॅस करतोय स्लो. त्यात आपण चण्याचं पीठ घालायचं आहे. चम्मच चालवत राहायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. चम्मच आपल्याला फिरवतच राहायचं आहे, नाहीतर चण्याचं पीठ लगेच लागला जाईल. चांगला वास येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ आता एकजीव झालेला आहे.
छानपैकी वास खूप घरात असा सुगंध वास सुटलेला आहे चण्याच्या पिठाचा. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला बारीक गॅसवर. आणि फास्ट गॅस ठेवली तर तुम्हाला सारखं कंटिन्यू चम्मच फिरवत राहायला लागणार आहे. बघू शकता तुम्ही इथे छानपैकी आता आपण पीठ आपलं शिजवून झालेलं आहे. नॉर्मल गॅस बंद करतोय आपण आता. बघू शकता इथे थंड होण्यासाठी ठेवून देतोय. तर पीठ आता आपलं थंड झालेलं आहे. त्यानंतर मी इथे चिंच पाण्यात ठेवलेली, तिचं पाणी आपण गाळून घेतोय. आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे असे गाळून घ्या. मग अजून थोडं आंबट हवे असेल तर तुम्ही अजून चिंच त्यात वाढवू शकता. चांगल्या प्रकारे असे टाकून घ्यायचे चिंचेचा रस आपल्याला. त्यानंतर आता आपण त्यात टाकतोय तीळ आणि ओवा भाजलेला. त्यानंतर हळद, घरचा मसाला, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, धनेपूड, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलंय अळूवडी क्रिस्पी होण्यासाठी. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता छानपैकी छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मस्त मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त पण नाही घालायचं आहे आणि कमी पण नाही घालायचं आहे. नॉर्मल आपल्याला पातळ करायचं आहे, एकदम पण पातळ नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता कसं करते इथे. तर आपल्याला असं पीठ पाहिजे, एकदम पातळ पण नाही ना एकदम जाड पण नाही, मीडियममध्ये. तर आता आपण पानांना लावायला घेतोय. तर इथे मी मोठं पान घेतलं आहे आणि त्याला उलटं घातलं आहे. तर त्याच्यावर आपण पीठ जेवढं पातळ आपल्याला लावता येईल तेवढं पातळ आपण लावायचं आहे आरामात. पान फाटलं नाही पाहिजे, त्याच प्रकारे असं आरामात लावत जायचं आहे. बघू शकता इथे जेवढं पातळ लावता येईल तेवढं पातळ लावायचं आहे. छानपैकी सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे मस्त. चांगल्या प्रकारे बघू शकता तुम्ही इथे सर्वीकडे आता माझं लावून झालेलं आहे छानपैकी. त्यानंतर आता आपण दुसरं पान घ्यायचं आहे. तर या पानाचं टोक या साईडला आहे, तर त्या पानाचं टोक आपण त्या साईडला ठेवतोय. हा पान तुटलेला आहे तुम्ही बघू शकता, तर चालू शकतो, पण अगोदर आपण पान घेतो तो चांगला पाहिजे. तर इथे बघू शकता असंच आपण आता कंटिन्यू करतोय. तर असंच कंटिन्यू करायचं आहे. मस्त लावून घ्यायचं, जेवढं पातळ लावलं जाईल तेवढं आरामात. तुम्ही ओव्याच्या जागेवर बडीशोपसुद्धा यूज करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल, पण ओव्याने चांगला असा फ्लेवरसुद्धा येतो, खायलासुद्धा खूप छान लागतो. आणि बडीशोप पण टाकू शकता तुम्ही ओव्याच्या जागेवर, नाहीतर तीळ टाकले तरी चालते. अशा प्रकारे आपण मॅनेज करून पानं बसवतोय. बघू शकता इथे छोटी मोठी पानं आहेत. मी सात ते आठ पानं इथे बसवलेले आहेत. त्यानंतर आता आपण एका साईडने फोल्ड करून घेतोय. बघू शकता इथे असं दाबून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण फोल्ड करून दाबून तिथे पण आता आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे पातळ. त्यानंतर आता आपण वरच्या बाजूने फोल्ड करत येतोय. एकदम छोटे छोटे फोल्डिंग करतोय. बघू शकता असे दाबून दाबून आरामात फोल्ड करा, एकदम घाई करू नका. बघू शकता मी कशी दाबून वगैरे अशी करतीये फोल्ड. हळू आरामात करा, एकदम पानं बाहेर निघतील, ते आपल्याला अंगठ्याने आतमध्ये घालायचे आहेत. बघू शकता इथे. त्यानंतर जॉईन होणार आहे तिथे परत आपल्याला पीठ लावायचं आहे, कारण की अळूवडी तळा तळायला घेतल्यावर खुलली नाही पाहिजे, म्हणून जॉईन होणार आहे तिथे आपण पीठ लावून मस्त असं दाबून घेतोय. पानं बाहेर निघालेले आहेत टोकं, ते आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता चांगला असा दाबून मस्त इथे एक लोंढा तयार झालेला आहे आलूवडीचा. असेच आपल्याला अजून बनवायचे आहेत.
तर इथे माझे तीन तीन अळूवडीचे लोंढे तयार झालेले आहेत. तर इथे मी आता पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं, तर पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर आता आपण ठेवतोय. ते आता आपल्याला दहा मिनिटासाठी शिजवायचे आहेत मस्त. तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे लोंढे तयार आहेत एकदम गरम गरम. आपण काढून घेतोय. हे गावठू आहेत आणि हे इंग्लिश पान आहे, तर ते हिरवाच राहिलेला आहे. गावठू पानांचा कलर चेंज झालेला आहे. थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण त्यांना थंड झाल्यानंतर कट करतोय. तुम्ही बघू शकता कट करायला पण किती सोपं जातंय आणि आरामात अशा गोलच्या गोल खुळतसुद्धा नाही आहेत. अशाच कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि एकदम सॉफ्ट आहेत. तेल छानपैकी गरम झालेलं आहे आणि आपण एक एक अळूवडी त्यात सोडतोय. चांगल्या मस्त कुरकुरीत शिजवून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे आलूवड्यांचा कलर चेंज होत चालला आहे, ब्राऊन होत चाललेला आहे. ते आता थोड्या कुरकुरीत सुद्धा होत चाललेल्या आहेत. त्याला आपल्याला अजून शिजवून घ्यायच्या आहेत. परत आपण पलटी करतोय. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे आपली अळूवडी एकदम रेडी आहे. तर आता आपण काढून घेतोय. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा आलूवड्या इथे आपल्या रेडी आहेत खाण्यासाठी. बघू शकता किती मस्त वाटतंय, तेल वगैरे टाकलेले आहेत. तर लाईक करा, सबस्क्राईब करा.